हुडा. हा योगेश दादा, रामकृष्ण हरी. वाटलंच होतं मला, म्हटलं सीसीला एक जण आहे म्हटलं, वाटलंच होतं योगेश दादाच असतील. तर रामकृष्ण हरी योगेश दादा. आज दुपारी लाईव्ह घेतली नाही, कारण वावरात उगाच थोडं टमाट्याचं होतं चरायला. सकाळी कोकरांनीच खाऊन घेतलं होतं खाद्यावर काढल्यावर. पण थोड्या वेळ टमाट्याच्या वावरात चारल्या आणि वड्याला नेल्या होत्या. वड्याला हिरवं होतं ना, तिकडंच होतं. आत्ताच बकरं घेऊन इथं आले आणि तुमचे दादा आता गेले तर बिरड आणायला. आज वाडा उचलायचा आहे आपल्याला, झेंडूचं वावर भेटलंय. तर मग म्हटलं आता चला, दहाच टक्के मोबाईलला चार्जिंग आहे, पण एक चार पाच मिनटंच लाईव्ह घेऊ, कारण दुपारी घेतली नव्हती म्हणून. तर काय चाललंय, तुम्ही उचलला का वाडा? आज आपला वाडा उचलतोय. बघितलं बरं का योगेश दादा व्हिडिओ काढू दादाची, खूप छान व्हिडिओ आहे. शेंगा पाडताना त्यांचं ते महाशिवरात्रीच्या सणाला देवपूजेच्या टायमाचे व्हिडिओ, त्यांचे मित्र आहेत ते व्हिडिओ. घ्या. हो उचलला. मग आमचा पण आता गेलेत गाडी आणायला दादा, मला दिले वर काढून बकरं आणि ते गेलेत गाडी आणायला. मग आता गाडी लावून वागूर लावून पुन्हा मला न्यायला येतील पुढं. मी पण बघितले. हो छान आहेत बरं का व्हिडिओ, छान लहानच आहे, छोटाच आहे ते. त्याची बहीण तर एकदम, काळूदादाची बहीण तर एकदम छोटी दिसली मला बिराडापाशी. मम्मी दिसली, पप्पा दिसले, बकरं पण छान आहेत बरं का. मी चार व्हिडिओ बघितले, चारही व्हिडिओला कमेंट टाकल्यात, पण ते रात्री म्हणत होते ताई तू क तुझ्या कमेंट नाही दिसती. मग तुमच्या आणि मनीषा ताई कमेंट होत्या व्हिडिओला मी बघितलेलं.
तुम्हाला काय भेटले आता चारा? सतरा जण सीसीला पटापट बोला. आज आपल्या मोबाईलला चार्जिंग फारच कमी आहे, पण दुपारी रेंज नव्हती मोबाईलला, मग दुपारी आपली लाईव्हच नाही झाली. फार एकदम अडचणीत बकरं घातले होते वड्याला आणि तिथं सर्व हिरवं गवत होतं, पाणी आटलं होतं ना योगेश दादा. मग दोघ दोन्ही साईड कुण आम्ही दोघं आणि मधी बकरं होते, त्यामुळं लाईव्ह घ्यायलाच बनलं नाही आणि रेंज पण नव्हती मेन गोष्ट म्हणजे, कारण आता ताने ताने माल झालेत कडनी, लक्ष ठेवायला लागतंय. चारा काय भेटला योगेश दादा? दोन लाईक भेटलेत, पटपट लाईक करा. यांनी हॅलो म्हटलं तर हॅलो, रामकृष्ण हरी. मराठीत कमेंट करा. योगेश दादा काय भेटले चरायला? आम्हाला झेंडूचं वावर भेटले. कुठून बोलतायत ताई? संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर. शिवराम दादा कुठून बोलतायत ताई? संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर. एकोणतीस जण आहेत सीसीला, पटपट लाईक करा. कांद्याचं वावर आहे, अरे वा छान. लाल कांद्याचं असेल ना योगेश दादा? छान छान बोला बरं का. आपली मेंढपाळ धनगर ही लाईव्ह आहे. ओके, मी नाशिकहून. धन्यवाद दादा. लाईव्हला लाईक करा आपल्या. आम्ही आहे मेन, आमचा व्यवसाय आहे, बिझनेस आहे मेंढपाळ. तर आमच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार ताई, नमस्कार. प्रणवी ताई नमस्कार. झालं का जेवण? हो ताई जेवण झालंय. तुमचं झालं का जेवण? आणि दादा म्हणत धन्यवाद. योगेश दादा म्हणत आहेत हो. प्रणवीताई कशी आहे तब्येत? बाळ कसं आहे? लाईक केलं आहे, धन्यवाद प्रणवीताई अँड मम्मा. खूप खूप स्वागत ताई तुमच्या. मी लाईव्हला येत असते, तर खूप छान वाटलं तुम्ही पण आल्या. असाच सपोर्ट करत राहा ताई. तुमचं मनापासून स्वागत, अभिनंदन प्रणवीताई. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. पटपट लाईक करा, पटपट लाईक करा. हो झालं आमचं सकाळचं जेवण झालंय. आज वाडा उचलायचं आहे, त्यामुळं दुपारचं जेवण काही केलं नाही. जागेवर असल्यावर मग असतो डावा. तर बघू गाडी आली आपल्या तर मग करू जेवण, नाही तर मग डायरेक्ट आता संध्याकाळीच. ताई म्हणत आहेत मस्त. हो ताई, खूप खूप छान वाटलं तुम्ही आल्या माझ्या लाईव्हला. मनापासून स्वागत. सर्वांनी पटपट लाईक करा. योगेश दादा तुम्ही जेवले का? बोला. सीसीला सोळा जण आहेत, तर सर्वांनी लाईक करा. चला पटकन. मस्त ताई म्हणत आहेत मस्त. श्रीराम दादा तुम्ही कुठून बोलताय? नाशिकवरून. तुमचं झालं का जेवण? प्रणवी ताई चॅनल मोनो योगेश दादा म्हणत आहेत नाही, आज मी पण नाही केलं योगेश दादा. आज बकरं सोडले, थोडं वावरात चारले, वड्याला नेले, तिकडून चारून आणले इथं. आता दादा गेलेत गाडी आणायला, जर आले बानुबाई इथं थांबल्या माझ्या पैसे तर मग करू जेवण, नाही थांबल्या तर मग डायरेक्ट संध्याकाळीच जेवण. लय टेन्शन होतंय मग सगळं वागवायचं, डबा बाटली पाण्याची. एका जागेवर असल्यावर थोडंसं बरं असतंय. बोला पटपट चला, लाईव्ह बंद करणार आहे मी. पाच टक्के चार्जिंग राहिली ना तर मग आता नियोजनासाठी तेवढी चार्जिंग लागत ला लागते. कुठं आलेत कुठं बकरं हे झाली का वाघूर लावून, तर सगळी चार्जिंग संपून जमत नाही. पण आज दुपारी लाईव्ह नाही घेतली, त्यामुळं आज मी लाईव्ह चालू केली थोडा वेळच. तर बोला सर्वांनी, चला पटपट. लाईक करायचं असलं तर लाईक करून घ्या. पिलू शेट आलेत आपले. पिलू तर आता बसले तिथं. मंत्री दिसले नाही, मग मंत्री आणि मोंटी गाडी संघ असतील. हुडा.